आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे हाजरा फॉलला. येथे भेट देण्यासाठी जे काही मार्ग आहेत त्याबद्दल तुम्ही जाणून घेणे आवश्यक आहे. तुम्ही राज्य परिवहनाची बस अथवा खाजगी बस यासाठी निवडू शकता. नागपूरवरून हे ठिकाण 190 किलोमीटर अंतरावर आहे, तर गोंदियावरून 55 किलोमीटर अंतरावर आहे. बस अगदी हाजरा फॉल गेटजवळ थांबते. कोणतीही कॅब किंवा स्थानिक वाहतूक भाड्याने घेऊ शकता, जी तुम्हाला इप्सित ठिकाणावर घेऊन जाईल. स्वतःचे वाहन असेल तर चिंताच मिटली. इथे आपल्याला आपल्या वाहनासाठी एंट्री पास घेऊन आत प्रवेश करावा लागेल. रेल्वे मार्गाने यायचं असेल तर सर्वात जवळचं रेल्वे स्थानक दरेकसा फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. सालेकसा रेल्वे स्थानकापासून Hazra Fall 10 किलोमीटर आणि गोंदिया रेल्वे स्थानकापासून 52 किलोमीटर अंतरावर आहे. कोणतीही कॅब किंवा स्थानिक वाहतूक भाड्याने घेऊ शकता, जी तुम्हाला इप्सित ठिकाणावर घेऊन जाईल. स्वतःचे वाहन असेल तर चिंताच मिटली. जर तुम्हाला हवाई मार्गे यायचं असेल तर तुमचं फ्लाईट रायपूरच्या स्वामी विवेकानंद विमानतळावर उतरवू शकता किंवा नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरवू शकता. नाहीतर मग 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या गोंदियाच्या बिरसी येथील विमानतळावर उतरवू शकता. पायाभूत सुविधांचा विकास, महामार्ग, व्ह्यूइंग प्लॅटफॉर्म्स आणि पाथवे यामुळे हे स्थळ पर्यटक आणि अभ्यागतांना सहज उपलब्ध होण्यात शासनाची भूमिका प्रशंसनीय आहे. या इथं गाड्यांच्या पार्किंगची ऐसपैस व्यवस्था आहे. आम्ही आमची कार इथं पार्क करून घेऊ. आता इथनं आपल्याला पायी जायचे आहे. या माझ्या उजव्या बाजूनं आणि डाव्या बाजूनं. मी उजव्या बाजूच्या मार्गाने आत एंट्री करते. या माझ्या मागे मागे. इथे आपल्याला हाजरा फॉलच्या इतिहासाबद्दल माहिती पाहायला मिळेल. या इथे कॅन्टीन देखील आहे. इथे आपण आपली पोटपूजा करून घेऊ शकतो, पण मला सध्या याची आवश्यकता वाटत नाही.
हा सेल्फी पॉइंट. मी सुद्धा आपली हौस भागवून घेते. या इथे सौर पॅनल लावलेले आहे. चला त्या तिकडे जाऊ. मस्तपैकी वरून गवती आच्छादन, गप्पा गोष्टी आणि विरंगुळ्यासाठी. थकले असाल तर निवांत व्हा. बांबूचा वापर करून ही कुटी बनवलेली आहे खास पर्यटकांसाठी. चला आता आपण समोर जाऊ. हे छोटेसे गार्डन. या इथून असं समोर. हे निरीक्षणासाठी बनवलेलं मचाण. ही एक बांबूने बनवलेली गोलाकार कुटी. या माझ्या मागे. या इकडे देखील सुरुवातीला पाहिली तशीच कुटी आहे. हा रस्ता घेऊन जातो आपल्याला हाजरा फॉलकडे. आलोत आपण हाजरा फॉल जवळ. ते बघा तिकडे फेसाळणारं पाणी. पावसाळ्यात पाण्याची पातळी वाढलेली असते, तरी नोव्हेंबर महिन्यात इथे भरपूर प्रमाणात पाणी आहे. ऑगस्ट ते डिसेंबर हा काळ या ठिकाणाला भेट देण्यासाठी योग्य काळ आहे. Hazra Fall हा लपलेल्या रत्नांपैकी एक आहे, जो त्याच्या चित्तथरारक सौंदर्यासाठी आणि नयनरम्य लँडस्केपसाठी ओळखला जातो. धबधब्याच्या सभोवतालचा प्रदेश कॅम्पिंग, ट्रेकिंग आणि हायकिंग सारख्या मनोरंजक प्रकारांची उपलब्धता करून देतो.
भारतातील निसर्गप्रेमी आणि पर्यटकांसाठी हे अतिशय महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रचंड नैसर्गिक सौंदर्याने व्यापलेले हे स्थळ आहे. तुमच्या दैनंदिन त्रासातून बाहेर पडण्याचा विचार करत असाल तर हाजरा फॉल प्रत्येकासाठी उत्तम ऑप्शन आहे. हा हाजरा धबधबा सुमारे 150 फूट उंचीवरून खाली वाहतो. तुम्ही स्वतःला एक्सप्लोरर म्हणत असाल तर हा हाजरा फॉल अतिप्राचीन अशा देवस्थानांनी वेढलेला आहे, जे तुम्ही एक्सप्लोर करू शकता आणि तुमच्या एक्सप्लोरर्सच्या डायरीमध्ये नोंद घेऊ शकता. पावसाळ्यात धबधबा अधिकच सुंदर दिसतो, कारण पाण्याची मुबलकता, जे तुम्ही कॅमेराने टिपण्यासाठी एक अप्रतिम दृश्य तयार करते. तुम्ही जर फोटोग्राफीचे शौकीन असाल तर तुम्ही या ठिकाणाला भेट द्यायलाच हवी. घनदाट हिरवे जंगल आणि खडबडीत भूभाग असलेल्या मोठमोठ्या पर्वतांनी वेढलेल्या निसर्गरम्य सौंदर्य आणि शांत अनुभवासाठी हा परिसर प्रसिद्ध आहे. निसर्ग आणि त्याचे सौंदर्य शोधण्यात स्वारस्य असलेल्या निसर्गप्रेमी पर्यटकांसाठी हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. उंच पहाडावरून कोसळणारे पाणी आणि गेल्या काही वर्षांपासून सुरू करण्यात आलेले विविध साहसी खेळ हे सर्वांसाठी आकर्षण ठरत आहेत. त्यामुळे वर्षभर या ठिकाणी पर्यटकांची रेलचेल असते. हाजरा फॉल विषयी असं सांगितलं जातं की हे पूर्वी निर्मनुष्य एकांताचे ठिकाण होते. सुमारे 150 वर्षांपूर्वी मुंबई हावडा रेल्वे मार्ग दरेकसा नजीक मोठ्या पर्वतरांगेत रेल्वेसाठी बोगदा तयार करण्यात आला. परंतु पहाडाच्या वरील भागातून वाहणाऱ्या ओढ्याचे पाणी बोगद्यातून खाली पडू लागले. त्यामुळे पावसाळ्यात रेल्वे सेवा विस्कळीत होत असे. ही समस्या कायमची दूर करण्यासाठी तत्कालीन इंग्रजकालीन रेल्वे अभियंता हाजरा यांनी डोंगरातून वाहत येणारे सर्व पाणी एकत्रितपणे खाली प्रवाहित करण्यासाठी पहाडाचा काही भाग कुशलतेने कापून तशी व्यवस्था केली. ते पडणारे पाणी धबधब्याच्या रूपाने खाली पडू लागले. तेव्हापासून हे स्थळ पर्यटन स्थळ म्हणून विकसित झाले. इंग्रज अधिकारी हाजरा यांनी या धबधब्याचा शोध लावला, त्याला विकसित केले. म्हणूनच हा धबधबा या हाजरा फॉल या नावाने ओळखला जातो.
चला तिकडे जाऊया. हे आहे bamboo interpretation centre. Interpretation centre म्हणजे नव्या शैलीचे संग्रहालय आहे, जे सहसा इको म्युझियमशी संबंधित असतात. Hazra Fall येथे आपल्याला ॲडव्हेंचर पार्कचा सुद्धा अनुभव घेता येईल. चला तर मग. इथं तुम्ही झिप लाईनची देखील मजा लुटू शकता. तो बघा माझा दादा, he is ready for zip line. Wow! हे आहे रोप क्लाइम्बिंग. इथे तुम्ही आपल्या साहस कौशल्याचे प्रदर्शन करू शकता. हे छोटंसं हनुमान मंदिर. या इकडे ही बघा बांबूची कुटी, त्या तिकडे आणखी एक. इथे अल्पोपहारासाठी छोटे खाणी रेस्टॉरंट आहेत, ते देखील बांबूने बनवलेले. अशा प्रकारे आपण Hazra Fall येथील पर्यटनाचा आनंद लुटला, ॲडव्हेंचर पार्क विषयी जाणून घेतलं. आता परतीची वेळ झालेली आहे. बाय.